अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस आज मोर्चा निघणार आहे, जन आक्रोश मोर्चा, कोपरखैरणे तीन टाकी ते vashi छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत. तर आपण सुद्धा जाणार आहोत आणि मोर्चामध्ये सहभागी होणार. जास्तीत जास्त संख्येने सर्वांनी सहभाग व्हावा. जसं पूर्ण agari koli झालं, उरण, ठाणे, रायगड आणि पालघर जिल्ह्यातील खूप सारी लोक येणार आहेत. बघूया कसा मोर्चा होता आणि एकदम शांततेने मूक मोर्चा काढणार आहेत. कोणत्याही घोषणा केल्या जाणार नाही. पण लहान मुलं, महिला, बहिणी, आया वगैरे यांना सांगायचा एकच उद्देश आहे, तर जर कोणताही त्रास झाला आपल्या मोर्चामध्ये तर तिथे ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात येणार आहे. बाजूला जे स्वयंसेवक आहेत त्यांना तुम्ही सांगून ॲम्ब्युलन्सपर्यंत तुम्हाला घेऊन जातील. आणि पोलीस बंदोबस्त पण खूप असणार आहे. पूर्ण कोपरखैरणे ते vashi पर्यंत पूर्ण रस्ता ब्लॉक असणार आहे, म्हणजे ओपन असणार आहे आपल्या मोर्चासाठी. चला आता मी सुद्धा तयार झालो आहे, आता आपण इथून निघू. माझ्यासोबत पण चार जण येतात. डायरेक्ट गाडी घेऊ आणि कोपरखैरणे येथे भेटू. पोचलो आहे कोपरखैरण्याला आणि एवढी पब्लिक जमा झाली आणि सर्वांना बस डेपोमध्ये, म्हणजे कोपरखैरणे बस डेपो आहे ना, तिथं जमायला सांगितलं आहे, कोणत्याही रस्त्यामध्ये अडथळा नको यासाठी. फायनली लोकेशनवर पोहोचलेलो आहे आम्ही, तीन टाकी येते आणि इथूनच मोर्चाला सुरुवात होणार आहे. सध्या सर्वांना डेपोमध्ये पाठवलं आहे, रस्ता पूर्ण ब्लॉक केला आहे, रस्त्यामध्ये कोणताही त्रास न व्हावा यासाठी. आणि नॉर्मली मोर्चा काढणार आहे, म्हणजे कोणतीही घोषणा करणार नाही. तुम्हाला दाखवतो पुढे, बघत राहा, कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये.
जाऊ जाऊ, थांबा थांबा, लेडीज लोकांना जाऊ दे पहिला. आधी होता.
ए किशोर,
सर्व नागरिकांना सूचना करतोय, आपण अक्षता ताईला न्याय देण्यासाठी सर्व एकत्र जमला. कुठलीही घोषणाबाजी होणार नाही. पोलीस प्रशासनाला आपल्याला सहकार्य करायचं आहे. आपल्या अक्षता ताईवर झालेला अत्याचार
जमल तेवढं आतमध्ये घ्या भाई, जेवण भाई, जेवढं जमल तेवढं बाहेर बाहेर बाहेर.
कडेला.
आतमध्ये कोणाला येऊ नका.
हो.
वर जाईल. सगळ्यांना विनंती आहे की त्यांनी कृपया जागा सोडावी. अग्रभागी मंचाच्या महिला असतील, महिला आंदोलकांसाठी जागा सोडायची आहे. हा इकडे समोरच दादा, तुम्ही मंडळी आत येऊ शकता, ठराविक मंडळी आत येऊ शकता. हा इथून इथून दादा इथून. सगळ्यांना विनंती आहे, फक्त आगासकर कुटुंबीय आत येईल याची सगळ्यांनी दक्षता घ्यायची आहे. धक्काबुक्की करू नये, गेटच्या जवळ धक्काबुक्की करू नये. आगासकर कुटुंबीय आत येईल, विनंती आहे. थोडं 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 बॅरिकेडला थोडं मागे घेण्याचा प्रयत्न करा, कुटुंबाला आतमध्ये जाऊ द्या. आगासकर कुटुंबीय आत येईल फक्त. विनंती आहे, थोडं थोडं मागे व्हा. पुरुषांना विनंती आहे, थोडं थोडं मागे व्हा. स्वयंसेवकांना विनंती आहे, जरा पुरुषांना मागे करा. मागे.
काय करायचं हा सर्वपक्षीय निर्णय घेऊन आम्ही त्याच्यावर हे करू. पण मी आपल्याला सर्वांना खात्रीपूर्वक सांगतो, मी शरदचंद्र पवार साहेब राष्ट्रवादीचा अध्यक्ष या नात्याने पवार साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, यांच्यावर जास्त जास्त या प्रकरणामध्ये लक्ष घालण्यासाठी पवार साहेबांच्या आम्ही कानावर घातलेलं आहे साहेब. पण आज वाशीमध्ये येतात तेव्हा आम्ही जितेंद्र आव्हाड असेल, शशिकांत शिंदे असतील, हे सर्व मिळून पवार साहेबांच्या कानावर घालू आणि मुख्यमंत्र्यांना या याच्यावर दबाव आणण्याचं काम करू, जेणेकरून आपल्या अक्षताला भावपूर्ण श्रद्धांजली भेटेल. मी तर पवार साहेबांच्या वतीने आणि मी सर्व कुटुंबियांना आणि ईश्वराला प्रार्थना करतो की यांना बल दे आणि अक्षताला मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती.
खूप खूप आमचे आपण आम्ही तुमचे ऋणी आहोत सर. त्याचबरोबर माझी विनंती असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे navi mumbai जिल्हा अध्यक्ष श्री नामदेव भगत साहेब, त्यांनी आपल्या भावना, श्रद्धांजलीपर भावना आणि या संदर्भातला पाठपुरावा अगदी मोजक्या शब्दामध्ये आपण व्यक्त करायचा आहे.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी आणि सर्व पत्रकार बंधू, त्याचबरोबर पोलीस बांधव, खरं तर अशा घटना अजिबात घडायला नको, परंतु तो दिवस काला दिवस आपण सर्वांनी पाहिलं. अक्षता ताईला ज्या पद्धतीनं त्यांचा शेवट करण्यात आला, अशीच एक दुर्दैवी गोष्ट आपल्याला सर्वांना सर्वांनी ऐकली. खरं तर बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं, आपापल्या नेत्यांना आम्ही सांगू. मला तर असं एक नागरिक म्हणून सांगायचं आहे, ही सर्व गोष्ट अखंड महाराष्ट्रात नव्हे तर अखंड भारत देशामध्ये सर्वांना माहिती मिळालेली आहे. कोणी मागणी करायची आवश्यकताच नाही. आपण एकत्र येऊ शकतो, आपण मागणी करू शकतो, परंतु खऱ्या अर्थानं पोलीस बांधव जे आहेत, जे त्या ठिकाणी तो जो गुन्हा घडलेला आहे त्याचा तपास करत आहेत, तर अशी कुठलीच गोष्ट राहू नये की त्या ठिकाणी कोर्टामध्ये असं त्यांना संधी मिळेल. मला तर वाटतं पोलीस बांधवांनी प्रामाणिकपणे काम केलं, आता तुम्ही आतापर्यंत करत आहात, पण याच्या पुढेही आपण जर प्रामाणिकपणे निश्चितपणे असं आजचा जो आमचा आक्रोश तुम्ही लक्षात घेतला तर त्यांना फाशी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपल्याला जी जबाबदारी दिली जाते ती प्रामाणिकपणे पार पडले. मला तर वाटतं भीती ही प्रत्येकाला असली पाहिजे. आज उरणला दोन चार दिवसापूर्वी ती घटना परत घडली, असं होऊ नये म्हणून पोलिसांचा धाक त्या ठिकाणी राहिला पाहिजे. या दृष्टीनं मला तर वाटतंय पूर्वीसारखं राहिलं नाही. आता पूर्वीची परिस्थिती वेगळी होती, आत्ताच परिस्थिती वेगळी आहे. आपण पोलीस बांधवांनी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम करावं. आज आपल्याला दिसतं की हे हा जो समाज आहे agari koli समाज, तो त्याची लोकांनी नाव घेतलं की काहीतरी वेगळंच चर्चा होते, परंतु आपण सर्वांनी याच डोली पाहिलेलं आहे की शांतताप्रिय वातावरणामध्ये आज आम्ही सर्वजण या ठिकाणी पायी आलो. अक्षतांचे वडील, त्यांचं जो दुःख आहे, दुःख झालेलं असताना ते सर्वजण आमच्या पुढे त्या ठिकाणी मागणी मागायला आलेलं आपल्याकडे काळे कपडे प्रदान करून ते लोक त्या ठिकाणी निषेध नोंदवायला आलेले आहे. तर मला तरी पोलीस बांधवांनी त्यांच्याकडे लक्ष द्यावं की त्यांचं त्यांची इच्छा काय आहे. दुःख बाजूला ठेवून त्यांनी त्यांची मागणी करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण सर्वांनी एक सदस्य नात्यानं पोलीस बांधवांना एकही कुठेही चूक राहता कामा नये, प्रामाणिकपणे आपण त्या ठिकाणी जबाबदारी पार पाडावी. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिलेले आहेत. मला तरी वाटतं की इच्छाशक्ती असेल तर कुठलीही गोष्ट करते. ह्या लोकांनी तर महापाप केलेला आहे आणि त्या महापापींना या ठिकाणी फाशी शिक्षा जर तुम्ही जर काही कमी पडलं तर समाजातले काही लोक पुढे येतील आणि याच चौकात तुम्ही जर शिक्षा द्यायला कमी पडलात तर याच चौकात त्यांना आम्ही शिक्षा दिल्याशिवाय गप्प बसणार नाही, याची कृपया तुम्ही नोंद घ्यावी. धन्यवाद.
जस्टिस फॉर जस्टिस फॉर न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, बंद करा, बंद करा, बंद. त्याच्या न्यायासाठी, अक्षताच्या न्यायासाठी. सगळ्यांना विनंती आहे की आपला कार्यक्रमाची आता सांगता होत आहे. सांगता होताना कृपया कोणीही धक्काबुक्की होणार नाही याची कृपया काळजी घ्यायची आहे. बसेस आणि तुमच्या रिक्षा इथपर्यंत येऊ शकणार आहेत, त्यामुळे महिला.
एकदम शांततेने आपला मोर्चा पार पडलेला आहे. आता पब्लिक ज्याची ती प्रत्येक आपल्या घराच्या दिशेने निघाले. चला आपण पण जाऊ. आणि खूप सारी पब्लिक आली, जेवढी पब्लिक आली ना काही हिशोब नाही. आणि अक्षता न्याय भेटलाच पाहिजे. जस्टिस फॉर akshata. न्याय भेटला पाहिजे की नाही?
अक्षता ताईला न्याय भेटलाच पाहिजे
आणि लवकरात लवकर न्याय भेटला पाहिजे, कारण की आता तिथं फाशी झालीच पाहिजे.
आणि त्या नराधमांना फाशी झालीच पाहिजे.
कारण की आता मगाशी तिथं जे भाषण झालं त्याच्यामध्ये सांगितलं सहा महिने, तर सहा महिन्याचा अवधी न लागता त्याच्या आधीच झाली पाहिजे. खूप जण या गोष्टीची वाट बघताय, असं कृत्य कोण करणार नाही परत, यासाठी. पोचलोय घरी. पावसाने खूप मेहरबानी केली मोर्चामध्ये असताना. थोडा वेळच आला म्हणजे रिमझिम वगैरे, आणि आपल्या इकडे पाऊस खूप पडतोय. आणि घरी पोचल्या पोचल्या आता जेव्हा मी मोबाईल ओपन केला तेव्हा तिसरी घटना घडली. काय चाललंय या काय सांगू शकत नाही. आणि अशा नराधमांना फाशी झालीच पाहिजे, कारण की बघा एक एकाला जर फाशी दिली तर दुसरं कृत्य करण्यासाठी घाबरतील. कारण की आत्ताच्या आता तीन ते चार घटना घडलेल्या आहेत लागोपाठ. एकालाच फाशी मिळवण्यासाठी एवढी धडपड चालू आहे. प्रत्येक ठिकाणी खूप सारी गोष्ट म्हणजे या गोष्टीसाठी धडपड चालू आहे की अशा नराधमांना फाशी द्यावी म्हणून. असे वाईट कृत्य कोणी पुन्हा करू नये यासाठी आपण हा जन आक्रोश मोर्चा काढलेला आणि तो एकदम शांततेने पार पडलाय. त्याला न्याय मिळण्यासाठी हा मोर्चा काढला होता. आता सेम मोर्चा वाटतं तिकडे उरणमध्ये काढले, उरणसुद्धा बंद आहे. आणि ती मगाशी तुम्हाला सांगितली ती घटना, नावे गावात श्रद्धा भोईर हिच्यावर सुद्धा असाच एक हल्ला झालाय. या गोष्टीचा सुद्धा निषेध करतो. या गोष्टी पुन्हा घडू नये यासाठी सरकारने किंवा पोलिसांनी कठोर शिक्षा करावी अशीच आमची मागणी आहे.